Mammai's Kitchenमध्ये आज करूया मेथीची फ्राय भाजी. फ्राय भाजी करता लागणारं साहित्य: एक मोठी जुडी हिरवी मेथीची भाजी निवडून धुवून चिरून ठेवलेली, एक वाडगा भरून बारीक चिरलेला कांदा, पाच सात लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या दोन तीन, थोडेसे दाणे अर्धवट कुटलेले आणि एक मोठा बटाटा आणि फोडणी करता तेल. दोन मोठे चमचे भरून तेल टाकलं आहे. मोहरी आणि लसणाची फोडणी द्यायची आणि मिरच्या टाकून द्यायच्या. ते थोडं परतून घ्यायचं, कांदा टाकायचा आणि बटाटे पण टाकून द्यायचे. कांदा, बटाटा, मिरच्या सगळ्या परतल्या गेलेल्या आहेत. मेथी त्यात टाकून द्यायची. त्याच्यामध्ये आपण थोडं अजून तिखट टाकूया, थोडी हळद टाकून देऊ. मीठ सगळ्यात शेवटी याच्याकरता टाकायचं की मेथी शिजून अगदी कमी होते. आता मीठ टाकून द्यायचं. मेथीचा हिरवेपणा राहावा म्हणून अगदी एक चिमूटभर साखर टाकायची, ते थोडेसे दाणे टाकायचे. पाच मिनिटांनी हे बटाटे शिजले की बंद करायचा गॅस. ही मेथीची भाजी भाकरी किंवा पोळी बरोबर खाण्यासाठी तयार.